हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या सोमवार पाच मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी तिच्या बेडरूममध्ये येते आणि जीवाला जे ग्रीटिंग कार्ड मिळालंय ते पाहते. या ग्रीटिंग कार्डमध्ये हॅपी बर्थडे जीवा सर असं लिहिलेलं असतं. त्याचबरोबर त्याच्या ऑफिसमधील सर्व लोकांची नावे केने सुरू होतात, म्हणून के मोठ्या अक्षरात असतं आणि बाकीची सगळी नावं त्यासमोर लिहिलेली असतात, केयूर, केतन. आणि यानंतर नंदिनीला समजतं की आपण उगाचच एवढी काळजी करत होतो. खरंय, आई म्हणाल्या तसंच आहे. यांच्या ऑफिसमधील सर्व कलिग्सने, त्यांच्या टीमने त्यांना बर्थडे विश केलंय, म्हणून हा के मोठा आहे. आणि जीवाने तर मला या आधीच सांगितलंय की एका मुलीचं त्यांच्यावर एकतर्फी प्रेम होतं, तिचं नाव के पासून सुरू व्हायचं. याचा अर्थ जीवावर कोणाचंही प्रेम नव्हतं. आणि आपली वस्तू असते, आपलं माणूस असतं, ते आपल्याला भेटतंच, हे नशिबात लिहिलेलं असतं, असा विचार करून नंदिनी ही खूप खुश होते. तर इकडे रम्याने सुद्धा हा मानिनीचा डायलॉग ऐकलेला असतो आणि ती सुद्धा विचार करते, खरंय, मामी म्हणाली तसंच होणार, पार्थ माझा आहे आणि तो माझ्याकडेच येणार. एकतर आता नंदिनी त्याच्या आयुष्यात नाहीये आणि जी काव्या तिची बायको आहे, काव्याला त्याच्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाहीये, ती त्याला नवरा मानत नाही. म्हणजे एक ना एक दिवस पार्थ हा माझा होणार, माझ्या आयुष्यातच येणार, असा विचार करून रम्या ही सुद्धा खूप खुश होते. तर इकडे काव्या आणि पार्थ या दोघांचा रिक्षाचा प्रवास संपतो. दोघेही घरी पोहोचतात. काव्या चिडून म्हणते, किती ट्रॅफिक होतं आज, घरी यायला किती वेग लागला. तर पार्थ म्हणतो, मला तर कळालंच नाही की प्रवास कधी संपला. हे ऐकून काव्या आणखीनच चिडते. दोघे रिक्षाबाहेर उतरतात तेव्हा काव्या रिक्षावाल्याला विचारते, किती रुपये झाले? रिक्षावाला दोनशे सांगतो. काव्या तिचे शंभर रुपये देऊ लागते. तर पार्थ तिला म्हणतो, असं का करताय, मी देतो ना दोघांचे. तर काव्या चिडून म्हणते, जर तुम्ही असं केलं ना तर यानंतर मी कधीच तुमच्याबरोबर प्रवास करणार नाही. पार्थ घाबरून म्हणतो, ठीक आहे, तुम्ही तुमचे पैसे द्या. काव्या तिचे शंभर रुपये देते आणि रागारागाने आतमध्ये जाते. पार्थ तिच्याकडे पाहून हसू लागतो. इकडे रम्या ही पार्थची वाटच पाहत असते. तेव्हा काव्या आणि पार्थ हे दोघे घरी पोहोचतात. या दोघांना एकत्र घरी आलेलं पाहून रम्याला मोठा धक्काच बसतो. रम्या पार्थला विचारते, तुम्ही दोघे एकत्र कसे घरी आलात? पार्थ हसत हसत सांगतो, आम्ही दोघे एकत्रच आलोय, मी त्यांना पिकअप करायला गेलो होतो. रम्या चिडून विचारते, पण तुझ्याकडे तर कार सुद्धा नव्हती. पार्थ सांगतो, त्यासाठी कारची काय गरज आहे, मी त्यांना रिक्षाने पिकअप करायला गेलो होतो. मनात इच्छा असली की सगळं काही होतं. रम्याला आणखीनच राग येतो आणि ती म्हणते, सकाळी तर तुमचं भांडण झालं होतं ना, मग आता एकत्र कसे काय आलात?
पार्थ हा रम्याला समजावून सांगतो, तुझं अजून लग्न नाही झालंय ना, नाही समजणार तुला. आम्ही दोघे नवरा बायको आहोत, सकाळी भांडण करतो आणि संध्याकाळी आमचं भांडण मिटतं. एकदा का तुझं लग्न झालं, तुझा नवरा आला की तुला समजेल. आणि तो रम्याकडे तिच्या गाडीची चावी मागतो. रम्या त्याला चावी देते. पार्थ तेथून निघून जातो. काव्या आणि पार्थ हे दोघे नवरा बायको असं पार्थ म्हणाला, त्यामुळे रम्याला मोठा धक्काच बसतो. तिला खूप टेन्शन येतं. तेव्हा ती हे सगळं वसू आत्याला सांगते. वसू आत्या रम्याला समजावून सांगते, खरंच बोललाय तो, ते दोघे नवरा बायकोच आहेत. रम्या चिडून म्हणते, नवरा बायको माय फूट, कसले नवरा बायको? ती काव्या त्याच्याकडे साधी स्माईल सुद्धा करत नाही, नवरा मानत नाही, मग कसले नवरा बायको? वसू आत्या रम्याला समजावून सांगते, नवरा बायकोचं नातं असंच असतं. आता पार्थ हा काव्याला बायको मानू लागलाय. एक ना एक दिवस काव्या ही पार्थला नवरा मानू लागेल आणि तू अशीच बसून राहशील. याआधी तुला मोठी संधी चालून आली होती, मी तुला समजावूनही सांगितलं होतं, पण तू माझं ऐकलं नाही. तुझी आई आहे मी, म्हणून मला तुझी खूप काळजी वाटते. रम्या चिडून म्हणते, कसली काळजी? तू मला कधीच सपोर्ट करत नाही, त्यामुळे मला यश मिळत नाही. वसुआत्या ही रम्याला समजवण्याचा प्रयत्न करते, तू चुकीच्या मार्गावर आहे, तू सगळं चुकीचंच करते. तुला काय वाटतं, तू आता ऑफिसला जायला लागलीये, असे चांगले कपडे घालतेस म्हणजे पार्थ हा तुला लाईफ पार्टनर बनवेल का? तू त्याची बिझनेस पार्टनरची लाईफ पार्टनर होशील का? असं कधीच होणार नाही. रम्या चिडून म्हणते, असंच होणार, कारण पार्थ हा माझा आहे आणि तो माझाच होणार. असं म्हणून ती खूप चिडते आणि पार्थला आपलं बनवण्यासाठी नवीन प्लॅन बनवू लागते. तर इकडे जीवा हा त्याच्या रूममध्ये येतो, तेव्हा त्याला ते ग्रीटिंग कार्ड दिसतं. तो नंदिनीला म्हणतो, मी तुमचं नाव एकदम करेक्ट ठेवलंय, चकाचक बाई, परंतु हे ग्रीटिंग कार्ड असं का? माझ्या वस्तू मला जागच्या जागी लागतात, त्या नाही सापडल्या ना तर माझी खूप चिडचिड होते. नंदिनी जीवाला समजावून सांगते, हे मी नाही केलंय, कल्पना ताईंनी केलंय. आईने त्यांना सगळ्या खोळी वगैरे बदलायला सांगितल्या होत्या, बेडशीट्स बदलायला सांगितले होते, त्यांनी तेच केलं, तेव्हा मला हे ग्रीटिंग सापडलं. ती जीवाला या ग्रीटिंगबद्दल विचारते. जीवा म्हणतो, मागच्या वर्षी जेव्हा मी ऑफिसमध्ये काम करायचो ना, तेव्हा दादाने सगळ्यांना सांगितलं की माझा वाढदिवस आहे. तेव्हा सर्व टीम मेंबर्सने माझा वाढदिवस खूप छान साजरा केला होता आणि हे ग्रीटिंग मला दिलं होतं. सगळ्यांचं नाव केने तयार होतं ना, म्हणून के यामध्ये मोठं आहे. काव्य विचारते, तुम्ही तुमच्या ऑफिस मेंबरला चांगलंच मिस करत असाल ना? मी तर म्हणते तुम्ही ऑफिस रिजॉईन करायला हवं, तुम्हाला आणखीन मजा येईल, काम करायला खूप मजा येते. तर इकडे पार्थ हा मानिनीला कॉल करतो आणि विचारतो, आई बाबा तुम्ही मस्त लेट नाईट डिनरला गेलात ना? पाहिलं का, बाबा बिझनेस डिनरसाठी गेले होते पण त्यांना करमलं नाही म्हणून तुलाही बोलून घेतलं.
तर मानिनीला मात्र घरच्यांची काळजी वाटत असते. पार्थ सांगतो, सगळे ठीक आहेत, वसुआत्या औषधं घेऊन झोपल्यात, रम्या तिच्या रूममध्ये आहे, जीवा आणि नंदिनी त्यांच्या रूममध्ये झोपले आहेत, काव्याही रूममध्ये आहे, मीही आता रूममध्ये जातोय, आमची काळजी करू नको, तुम्ही एन्जॉय करा, असं म्हणून तो फोन ठेवतो आणि तोही त्याच्या रूममध्ये येऊ लागतो. तर इकडे नंदिनीचा प्रियकर जो गावातील असतो त्याने आता नंदिनीचा जीव घ्यायचा ठरवलेला असतो. तो चक्क पार्थ आणि जीवाच्या घरामध्ये येतो. आज नंदिनीच्या आयुष्याचा शेवटचा दिवस आहे, नंदिनी माझी नाही तर कोणाचीच नाही असा विचार करून तो घरात शिरलेला असतो. तो जीवा आणि नंदिनीच्या रूमचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो, परंतु ही खोली आतमधून लॉक असते, त्यामुळे तो दुसऱ्या रूममध्ये जातो. तर इकडे नंदिनी ही जीवाला समजवण्याचा प्रयत्न करते, आपल्याकडे कितीही पैसे असले तरी सुद्धा आपण काम करायला हवं आणि तुमचं तर स्वतःचा बिझनेस आहे, ऑफिस आहे, तुम्ही कधीही जॉईन करू शकता. माझं काम करताना सुद्धा माझ्या आईबाबांना खूप काळजी वाटायची, पण जेव्हा त्यांना कळालं की माझी टीम माझी किती काळजी घेते, त्यांना कसलंही टेन्शन राहिलं नाही. तुम्ही सुद्धा लवकरच ऑफिस जॉईन करा असं नंदिनी जीवाला समजावून सांगते. तर इकडे काव्या ही तिच्या रूममध्ये हाताला क्रीम लावत असते. तेवढ्यात पार्थ तेथे येतो आणि विचारतो, ही कसली क्रीम आहे, मी लावली तर चालेल का? काव्या विचारते, तुम्ही कशाला लावायला हवी, ही स्किन केअरची क्रीम आहे. तर पार्थ तिला म्हणतो, जर ही क्रीम लावून इतकं सुंदर दिसत असेल तर मला सुद्धा सुंदर व्हायचंय आणि मी तुम्हाला रोज या क्रीमचे पन्नास रुपये देत जाईल. काव्या चिडून विचारते, तुम्ही का मला पन्नास रुपये देताय? तर पार्थ म्हणतो, तुम्ही कसे रिक्षाचे पैसे दिले तसं मी सुद्धा माझा हिशोब चुकता करणार, मला कोणाची उधारी ठेवायला आवडत नाही. हे ऐकून काव्या आणखीनच चिडते. पार्थ तिला म्हणतो, मी बाथरूमला जाऊन येतो. काव्या चिडून म्हणते, प्रत्येक गोष्टीची अशी अनाऊन्समेंट करायची काही गरज नाहीये. हे ऐकून पार्थ हसतो आणि वॉशरूममध्ये जातो. तर इकडे हा नंदिनीचा प्रियकर रूमचा दरवाजा उघडे हे पाहून चक्क काव्याच्या रूममध्येच घुसतो आणि तो काव्याच्या चेहऱ्यावर मोठी उशी ठेवतो, काव्याला मारण्याचा प्रयत्न करतो. काव्या खूप घाबरते आणि त्याला लाथ मारते. हा प्रियकर लांब जाऊन पडतो. तेव्हा त्याला दिसतं की नंदिनी नाहीये तर काव्या आहे. त्यानंतर तो काव्याच्या गळ्याला सुरा लावतो, तिला मागून पकडतो, परंतु काव्या त्याला आणखीन एक जोरदार लाथ देते. हा दूर जाऊन पडतो. काव्या जोरात पार्थ पार्थ असा आवाज देते. पार्थ वॉशरूमच्या बाहेर येतो आणि या चोराच्या मागे पळतो. तो कसाबसा त्याला पकडतो, परंतु हा प्रियकर पार्थला पुन्हा एकदा धक्का देतो. पार्थमुळे तो तेथून पळून जातो. जीवा सुद्धा रूमच्या बाहेर येतो आणि याच्या मागे पळतो. इकडे नंदिनी काव्याजवळ येते. काव्या खूप घाबरलेली असते. नंदिनी विचारते, काय झालं? काव्या सांगते, एक चोर माझ्या रूममध्ये आला, त्याने माझ्या चेहऱ्यावर उशी ठेवली, सुरा लावला, मला मारण्याचा प्रयत्न केला. नंदिनी सुद्धा घाबरते. पार्थ आतमध्ये येतो आणि सांगतो की तो पळून गेलाय. जीवा सुद्धा आतमध्ये येतो आणि चिडून म्हणतो, ही सिक्युरिटी काय कामाची, त्यांना मी कामावरून काढून टाकतो. तर पार्थ म्हणतो, उद्या मी आणखीन सिक्युरिटी मागून घेतो. काव्या सांगते, मी खूप घाबरले होते, आज माझा जीवच गेला असता, त्याने मला मारूनच टाकलं असतं. हे ऐकून जीवा खूप चिडतो आणि म्हणतो, येथे मरायच्या गोष्टी नाही करायच्या. सगळे त्याच्याकडे पाहू लागतात. तर नंदिनी ही पार्थला म्हणते, आपण पोलीस कंप्लेंट करायला हवी. पार्थ हो म्हणतो, परंतु काव्या त्यासाठी नकार देते. उगाचच कशाला पोलीस, ते घरी आले तर चौकशी करतील, घरातील मोठ्यांना माझी काळजी वाटेल, माझं घराबाहेर जाणं बंद होईल, असं ती सर्वांना सांगते. परंतु काव्याबद्दल एवढं मोठं घडलं त्यामुळे सगळेच खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. जीवाला सुद्धा काव्याची खूप काळजी वाटत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की रम्या ही नंदिनीला चॅलेंज देणार की एक ना एक दिवस पार्थ हा माझा असेल, मी तुझ्या बहिणीचा संसार मोडणार. तर नंदिनी म्हणेल की मी नंदिनी आहे, बोलू नाही तर करून दाखवते, तुला हे कधीच जमणार नाही. तर इकडे काव्या ही जीवाला विचारेल, काल रात्री मी जो जीवा पाहिला तो खरा जीवा आहे की हा जीवा खरा आहे जो माझ्या ताईबरोबर सुखाचा संसार करतोय? तेव्हा जीवा चिडून म्हणेल, मी माझ्या संसाराचं पाहिल, तू तुझ्या संसाराचं पहा. हे ऐकून काव्या खूप चिडणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.